नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बघूयात माशाच्या अंड्याची भुर्जी कशी बनवायची ते. त्यासाठी इथे मी माशाचं अंडं स्वच्छ धुवून घेतलं आहे व असं कट करून घेतलं आहे. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आहे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अंड्याला व्यवस्थित लागलं पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून 15 मिनटं असंच ठेवून देणार आहे. त्यानंतर इथे एक कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये 1.5 पळी तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की इथे मी एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती घातली आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घेतला आहे आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा नाही आहे, नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा. इथे कांदा छान मऊ असा परतून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला आहे. आता टोमॅटोही छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे टोमॅटोही छान मऊ होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये मसाले घालून घेते. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा धना पावडर. सर्व मसाले व्यवस्थित मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. इथे मसाले व्यवस्थित परतून घेतलेत. आता मीठ घालून घेणार आहे. मीठ घालताना थोडं कमी घालावं, कारण आपण माशाचं अंडं मॅरिनेट करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं आहे. छान परतून घेते पुन्हा एकदा. आता यामध्ये आपण जे अंडं मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित फोडून घेऊन घेऊन परतायचं आहे, म्हणजे ते मोकळं होतं अंडं. इथे अंडं फोडून व्यवस्थित घेतलं आहे मिक्स करून मसाल्यासोबत.
आता यावर झाकण ठेवून 5 मिनटं शिजू देणार आहे वाफेवर. इथं 5 मिनटं झाली आहेत. आता अंडं व्यवस्थित शिजलं आहे. मध्ये मध्ये 1-2 मिनिटांनी झाकण काढून हलवून घ्यावं, नाहीतर मग अंडं खाली यायला लागेल, म्हणून हलवून घ्यावं. आता अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. व्यवस्थित हलवून घ्यायची आहे व गाठी झाल्या असतील तर त्या अशा चमच्याने फोडून मोकळं करून घ्यायच्या आहेत. आता यावर वरून कोथिंबीर घालून घेते. अंड्याची भुर्जी तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.